किशोर देशमुख औषध निरीक्षक अन्न व औषध प्रशासन कार्यालय धुळे यांच्या सांगण्यावरून खाजगी इसम तुषार जैन यांनी तक्रारदार यांच्याकडून आठ हजार रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम तुषार जैन यांना स्वीकारताना हात पकडले दोघांविरुद्ध गुन्हा तक्रारदार यांनी मौजे शिरपूर येथील संकुलात भाडे तत्वावर गाळा घेतला असून त्यामध्ये त्यांना पशुपक्षी फार्मचं दुकान सुरू करायचं असल्यानं त्याचा परवाना मिळण्याकरता त्यांनी पंचवीस फेब्रुवारी रोजी अन्न व औषध प्रशासन धुळे विभागाकडे आवश्यक त्या कागदपत्रांचा ऑनलाईन अर्ज सादर केला होता सदर अर्जाबाबत तक्रारदार व त्यांचा अतिभाऊ यांनी अन्न व औषध प्रशासन कार्यालय धुळे इथं जाऊन औषध निरीक्षक किशोर देशमुख यांची भेट घेतली असता त्यांनी तक्रारदार यांना शिरपूर ते इथं मेडिकल दुकानदार तुषार जैन यांच्यासह चार मार्च रोजी दुकानावर येऊन स्थळ परीक्षण करेल तेव्हा तुषार जैन यांच्याकडे आठ हजार रुपये द्यावे लागतील त्याशिवाय मी पुढील कार्यवाही करणार नाही असं तक्रारदार यांनी सांगितल्यानं तक्रारदार यांनी चार मार्च रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे कार्यालयात समक्ष येऊन तक्रार दिली चार मार्च रोजी शिरपूर इथं जाऊन पडताळणी केली असता शिरपूर इथं तक्रारदार यांनी भाडे तत्वावर घेतलेल्या खासगी इसम तुषार जैन यांच्यासह केले असता औषध निरीक्षक किशोर देशमुख यांनी तक्रारदार यांच्या दुकानाचं स्थळ निरीक्षण केले तेव्हा त्यांच्यासोबत आलेले खाजगी इसम तुषार जैन यांनी तक्रारदार यांच्याकडे आठ हजार रुपये लाचेची मागणी केली त्यास औषध निरीक्षक देशमुख यांनी दुजरा दिला होता अकरा मार्च रोजी धुळे येथील पारोळा चौफुली इथं सापळा लावला असता खासगी इतम तुषार जैन यांनी येऊन तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम स्वीकारल्यानं त्यांना ताब्यात घेण्यात आल्या अन्न औषध निरीक्षक किशोर देशमुख यांना अन्न व औषध प्रशासन कार्यालय धुळे येथून ताब्यात घेण्यात आले असून त्याच्या विरुद्ध आझादनगर पोलीस स्टेशन इथं भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम गुन्हा दाखल झालाय सदरची कारवाई लाचलुत प्रतिबंधक विभाग धुळे विभागाचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंके पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी पोलीस निरीक्षक पंकज शिंदे तसेच राजन कदम मुकेश आहिरे प्रवीण गोरे संतोष पावरा प्रशांत बागुल रामदास बारेला मकरंद पाटील प्रवीण पाटील सुधीर मोरे जगदीश बडगुजर यांनी नाशिक नाशिकला प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राच्या पोलीस अधीक्षक श्रीमस्ती शर्मिष्ठा घरगे वालावरकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे